मला एक गोष्ट सुद्धा माहिती आहे की तुमच्या आईचा खूप मोठा ह्याच्यामध्ये अ, हात आहे असं आपण म्हणू शकतो तुम्हाला घडवण्यामध्ये. तर त्याबद्दल आम्हाला काही सांगाल की कसा हा प्रसंग आला?
जनरली ना आपल्या फॉर्मेटिव्ह इयर्स म्हणूयात, ज्या बाल बालवयामध्ये आपण ज्यांच्याबरोबर सगळ्यात जास्ती वेळ घालवतो त्या व्यक्तींचा आपल्या जडणघडणीवरती सगळ्यात जास्ती इन्फ्लुएन्स असतो. तर माझ्या बाबतीमध्ये आई, माझे वडील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये काम करायचे, त्यामुळे ते बदली त्यांची सारखी व्हायची आणि त्यांना ट्रॅव्हल खूप करायला लागायचं. मग आई आमची शाळा शाळेत सोडव सोडा, घेऊन या, मग गाण्याच्या कॉम्पिटिशन्सना घेऊन जा, गाण्यात गाण्याचा रियाज सकाळी करायला उठवा उठून बसव, हे सगळं आई करायची. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या गाण्याच्याच नाही, सर्व सगळ्या जडणघडणीवरती आईचं खूप
मेजर इन्फ्लुएन्स आई आहे तर.